साताऱ्याच्या जान्हवीने योगविश्वामध्ये एकाच वेळी बारा विश्वविक्रम करत रचला इतिहास. Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली. साताऱ्याच्या डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे या युवतीने एकाच वेळी बारा वेगवेगळ्या योगा आसनांमध्ये विश्वविक्रम प्रस्थापित केले आहेत. प्रत्येक आसनांचा होल्डिंग टाईम वेगळा असल्यामुळे या विश्वविक्रमाची नोंद Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले आहेत. कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एकाच वेळी बारा विश्वविक्रम प्रस्थापित करणाऱ्या सातारा येथील डॉक्टर जान्हवी इंगळे या पहिल्या युवती ठरल्या आहेत. बारा आसनांमध्ये भुजंगासन तीन मिनिटे नऊ सेकंद, अंजनेयासन एक मिनिटं आठ सेकंद, भद्रासन तीस मिनिटे दहा सेकंद, उष्ट्रासन दोन मिनिटे चार सेकंद, बालासन दहा मिनिटे सत्तावीस सेकंद, फलकासन एक मिनिटं एक सेकंद, उत्तान मंडूकासन सात मिनिटे पाच सेकंद, जानू शीर्षासन एक मिनिटे बारा सेकंद, पर्वतासन तीन मिनिटे सहा सेकंद, वृक्षासन तीन मिनिटे सहा सेकंद, गुप्त पद्मासन सात मिनिटे बारा सेकंद, गोमुखासन दहा मिनिटे बारा सेकंद या आसनांमध्ये स्थिर राहून आपला विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. डॉक्टर जान्हवी इंगळे या जान्हविकी योगशाळेच्या संस्थापिका असून यांनी याआधीही पाच तास एक मिनिटे सतरा सेकंदाचा सिद्धासन आसन करत पहिला जागतिक विश्वविक्रम केला आहे. तर दुसरा जागतिक विश्वविक्रम नऊवारी साडी परिधान करून एक तास एकोणीस मिनिटे चौतीस सेकंद हा दहा हजार वेळा तितली क्रिया केल्याची नोंद झाली आहे. तर तिसरा विश्वविक्रम हा आठ तास तेरा मिनिटे एकवीस सेकंद सुप्तबुद्ध कोणासन करून हे विश्वविक्रम आपल्या नावावर नोंदवले आहेत. त्या राष्ट्रीय योगा ब्रँड अँबॅसेडर असून अनेक सामूहिक आणि वैयक्तिक विश्वविक्रम त्यांच्या नावावर नोंद झाले आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय योगिनी पुरस्कार हरिद्वार, स्वामी विवेकानंद योगरत्न सन्मान, महर्षी घेरंड ऋषी सन्मान, महाराष्ट्र हिरकणी सन्मान, मा जिजाऊ सन्मान, मेजर ध्यानचंद क्रीडारत्न सन्मान, लंडन बुक ऑफ रेकॉर्ड पुरस्कार, महर्षी पतंजली योगरत्न सन्मान, राष्ट्रीय योगरत्न सन्मान, विश्वरत्न सन्मान, महाराष्ट्र खेल पुरस्कार, नवदुर्गा पुरस्कार, राष्ट्रीय योगिनी समाजभूषण पुरस्कार, Pride of India, the best Yoga Guru, आंतरराष्ट्रीय योगाचारिणी सन्मान, योग प्रदर्शनी सन्मान, सातारा भूषण पुरस्कार, प्राईड ऑफ पुणे पुरस्कार अशा साडेतीनशेहून अधिक अनेक आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय, राष्ट्रीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. या बारा विश्वविक्रमांची नोंद Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यानंतर जान्हवी यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.